हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असाल. माझ्या चॅनलवर आहात म्हणजे तुम्ही मजेतच असणार. तर आज ना मी तुम्हाला माझ्या गार्डनमध्ये असलेल्या एका फुलं वेलीची ओळख करून देणार आहे आणि त्यासंबंधी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर काय आहे ही फुलवेल, कुठे उगवते, कशी उगवते आणि संपूर्ण माहिती ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला असला पाहायला मिळणार आहे. तर शेवटपर्यंत पाहत राहा. चला सुरुवात करूया. तर ही आहे ती फुलवेल आणि याबद्दल तुम्हाला आज मी माहिती सांगणार आहे. तर चला स्टार्टिंगपासून स्टार्ट करूया.
तर मंडळी, माझ्या मागे तुम्हाला जे हे जे नारंगी फुलांची वेल दिसते, तर या वेलाचं नाव आहे Pyrostegia venusta. आणि हे नाव जितकं अवघड आहे ना तितकीच सुंदर ही फुलं आहेत. तर हा जो प्लांट आहे ना हा मूळचा दक्षिण अमेरिकेतला आहे. ब्राझील, बोलिव्हिया, उत्तर पूर्वी अं अर्जेंटिना आणि पेरुगेमध्ये हा प्लांट खरं तर याची मूळ मुळं आहेत याची. तर हा आपल्या भारतातसुद्धा खूप इझिली मिळतो. तर याला दमट हवामान लागतं किंवा हिवाळ्यामध्ये सुद्धा हा वाढतो. तर खरं तर हा हिवाळ्यामध्येच वाढतो. आणि याचं खरं आपल्या मराठी भाषेतलं मराठमोळं नाव सांगायचं म्हटलं तर याला बोलतात संक्रांत वेल. संक्रांत वेल का बोलतात? तर हा वेल ना म्हणजे जेव्हा संक्रांत असेल ना त्या दिवशीच हा वेल फुलतो. म्हणजे याच्या ज्या कळ्या आहेत ना ह्या डिसेंबरमध्ये यायला सुरुवात होते आणि संक्रांतीच्या दिवसांमध्ये, संक्रांतीच्या दिवशीपासून यांनाही फुलं लागायला सुरुवात होतात. म्हणजे यांची जी कळ्या आहेत यांची फुलं यायला सुरुवात होते. तर ह्या वर्षी ना हिवाळा जरा उशिरा सुरू झाला, त्यामुळे माझ्याकडे दरवेळी जानेवारी महिन्यात ह्या फुलांचा इतका बहर असतो, इतका बहर असतो की हिरवी पानं बिलकुल दिसत नाही, इतका बहर असतो. पण ह्या वर्षी ना आमच्याकडे जरा हिवाळा उशिरा सुरू झाला, त्यामुळे ना जानेवारी महिन्यात त्यांना कळ्या धरल्या आहेत आणि आत्ता फेब्रुवारीमध्ये यांना मस्तपैकी फुलं आलेली आहेत. तर हा एकच वेल आहे तो संपूर्ण असा पूर्णपणे माझ्या भिंतीच्या कंपाऊंडवर, गेटच्या वरती असा हा पसरलेला आहे. तर ही वेल आहे, तर याला वाढण्यासाठी ना आधाराची गरज असते. म्हणजे हा झाडांवर, भिंतींवर, म्हणजे काय तुम्ही सपोर्ट द्याल ना त्याच्यावर तो अगदी आरामात वाढतो आणि इतका सुंदर दिसतो ना, पूर्ण जेव्हा बहर येतो ना त्याचा, लांबून इतका छान दिसतो ना, म्हणजे कोणीही येणारं जाणारं विचारतं की हा वेल कुठला आहे, फुलं कुठली आहे, कुठून आणलं आहे आणि सगळ्या गोष्टी विचारत असतात. इतकं सुंदर, मनमोहक आणि अगदी अट्रॅक्शन असं हे झाड आहे, वेल आहे, खूप सुंदर आहे. तर याचं जे मेन नाव आहे ना वेनस्टा, याचा अर्थ असतो सुंदर, आकर्षक, सुशोभित किंवा एकदम भारी, डोळ्यांना एकदम अट्रॅक्टिव्ह दिसणारं. आणि Pyrostegia हा ग्रीक शब्द आहे आणि त्याचा अर्थ आहे अग्नी. म्हणजे जो रंग फुलांचा आहे ना तो अग्नीशी रिलेटेड आहे. आणि जर तुम्ही लांबूनच जर बघाल ना की अग्नीच्या ज्वाळा जशा मस्त झळाळत असतात ना तशा ह्या फुलांचा रंग लांबून अगदी झळाळत असतो. म्हणजे अगदी अग्नी कलर आहे ह्या फुलांचा. आणि हे वास्तुशास्त्रानुसार सुद्धा खूप लकी आहे, फेंगशुईनुसार खूप छान आहे. आणि याचं ना बऱ्याच देशांमध्ये, म्हणजे मी तुम्हाला जी वरची देशांची नावं वाचून दाखवली त्या देशांमध्ये ना ह्याचे औषधी बनवतात. तर कफसाठी म्हणा किंवा ब्युटीसाठी म्हणा अशा वेगवेगळ्या औषधांमध्ये याचा उपयोग केला जातो. तर माझ्याकडे तर मी काही करत नाही, फक्त हे शो म्हणून आहेत आणि माझ्या घराची शोभा वाढवतात. तर पाहू शकतात हा माझं घर आहे, हा गेट आहे आणि या गेटाच्या भोवती ना लोखंडी असा मी हे इंद्रधनुष्यासारखं बनवलेलं आहे कमान आणि त्यावर हा वेल सोडलेला आहे. तर बरेच वर्ष झाली आहेत त्या वेलीला आणि दरवर्षी हे त्याचं काम अगदी चोख करतं. म्हणजे हिवाळा डिसेंबर ते एप्रिलपर्यंत याचा बहर असतो. एप्रिल महिन्यात थोडा थोडा कमी होतो, पण जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये भरपूर असतो. म्हणजे तुम्ही फुलं गोळा करून दमाल, झाडून दमाल, इतकी फुलं होतात, इतके छान असे फुलं होतात. आणि सदाहरित वेल आहे. म्हणजे आता हे ऑरेंज कलरचे फुलं सीझन गेला तरीसुद्धा ही जी पानं आहेत ना ही अगदी टवटवीत दिसतात, अगदी मस्त दिसतात. म्हणजे फुलं गेली म्हणून पानं गेली असं नाही होत, ही हिरवी पानं आहे ना तशीच दिसतात. आता जरा फुलं जरा कमी आलेली आहेत, कारण की एवढी उमललेली नाही आहेत, बऱ्याचशा कळ्या अजून उमलायच्या बाकी आहेत. पण जेव्हा ह्या उमलतील ना तर एकही पान तुम्हाला हिरवं दिसणार नाही, सगळं काही ऑरेंज ऑरेंज फुलांनी झाकलेला हा दिसणार आहे संपूर्ण गेट. आणि याच काळात ना ह्या प वेलीचा आधार घेऊन बरेचसे पक्षी घरटीसुद्धा बांधतात आणि चिवचिव चिवचिव असते पूर्णपणे माझ्या बागेमध्ये पूर्ण उन्हाळा. आणि उन्हाळ्यामध्ये तर इतकं गार वाटतं ना, म्हणजे बिलकुल गरम होत नाही माझ्या घरामध्ये. इतकं सुंदर ह्या वेलीचा फायदा आहे. तर ही फुलं खूप छान दिसतात. आणि याचा वेल म्हणाल तर हा मी नर्सरीतून घेतलेला होता. जर तुम्ही विचार कराल की आपण फांदी घेऊ आणि लावूया तर तसं होत नाही, कारण की बरेच वर्षापासून बरीच लोकं बिचारी नेत आहेत फांदी आणि लावून पाहत आहेत, पण ती फांदी जगत नाही. त्यासाठी तुम्हाला नर्सरीमधून प्रॉपर हे वेलच घ्यावं लागेल. संक्रांती वेल म्हणूनच आपल्याकडे याला ओळखतात. हे इंग्लिश नाव वगैरे इतकं अवघड नाव कोणी म्हणत नाही, संक्रांत वेल असंच त्याला म्हणतात. तर छान असं नाव आहे मराठमोळं आणि इतके सुंदर हे फुलं आहेत आणि मस्त असं वेल आहे. याला जास्त खत पाण्याची गरज नसते, फक्त रेग्युलर पाणी टाकायची गरज असते आणि एखाद्या गोष्टीच्या आधारावर तुम्ही हे लावू शकतात, कमान करू शकतात किंवा काहीतरी करून मग त्याला सपोर्ट देऊन ही छान अशी वेल वाढवू शकतात.
तर मी ही जी वेल आहे तर ही कुठून घेतली हे तुम्हाला नक्कीच विचार पडला असेल. तर ही वे वेल मी नाशिकला घेतलेली आहे. गंगाजल म्हणून नर्सरी आहे, त्या नर्सरीमधून ही वेल मी बरेच वर्ष आधी घेतलेली आहे आणि ती आता इतकी छान पसरलेली आहे. बहरलेली ती नेहमीच असते, पण आता खूप छान पसरलेली आहे ती. आणि मला अचानक आज सुचलं की आज तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा, कारण की बरीचशी लोकं मला फोटोमध्ये दिसली की विचारत असतात की ह्या फुलाबद्दल, ह्या झाडाबद्दल माहिती. म्हटलं चला आता यांना सांगणारच आहे तर एकत्रित तुम्हाला सुद्धा सगळ्याच झाडांची ह्या वेलाची माहिती सांगते. तर कशी वाटली तुम्हाला ही वेल आणि ह्याची फुलं? आणि ही वेल जर तुम्हाला घ्यायची असेल ना तर तुम्ही तुमच्या शहरातल्या जवळच्या नर्सरीमध्ये जाऊन संक्रांत वेल म्हणून विचारा, तुम्हाला नक्की मिळेल. खूप जास्त खतपाणी किंवा औषधांची अशी गरज नसते, अगदी साधं सोपं रोप आहे, त्याला फक्त एक आधाराची गरज असते. आणि मस्त हे छान असं संक्रांतीच्या दिवशी फुलणारं हे फुलांचं संक्रांतीची वेल खूप सुंदर आहे. तुम्ही नक्की घ्या, तुमच्या घरामध्ये जागा असेल किंवा टेरेसवर जागा असेल तर तुम्ही नक्की लावू शकतात. खूप छान दिसतात ही फुलं.
तशी या फुलांची ना बरीचशी नावं आहेत, जशी काय फ्लेम वाईन किंवा फायर क्रॅकर अशी बरीचशी नावं आहेत. पण आपण संक्रांत वेल बोलूया आणि मस्तपैकी हे फुलांचा मजा घेऊया. तर याची जी फुलं आहेत ना ही अशी छान अशा एका बंचमध्ये येतात आणि मेन म्हणजे ना या फुलांना बिलकुल वास नसतो. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की एवढी फुलं आहेत तर किती वास येत असेल, पण यांना विशेषतः असंच आहे की याचं की याला बिलकुल वास नसतो, फक्त हे दिसायला खूप सुंदर दिसतात.
आणि हे वाढण्यासाठी ना याला सूर्यप्रकाशाची गरज असते, म्हणजे जिथे डायरेक्ट सनलाईट येत असेल ना अशा ठिकाणी तुम्ही हे लावा, म्हणजे याचा जो बहर आहे ना तो खूप छान येतो आणि रिझल्टसुद्धा खूप छान येतो आणि खूप भारीसुद्धा दिसतात हे. तर अशा प्रकारचा हा माझा वेल आहे संक्रांत वेल, जो माझ्या घराची शोभा अगदी द्विगुणित करतो. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.